या डोस्याला पडलेली जाळी पहा किती परफेक्ट पडली आहे आणि अगदी जाळीदार स्पंजी आपला डोसा तयार होतो. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून झटपट असा 10 मिनिटात sponge dosa कसा बनवायचा ते दाखवणार आहे. पोटभरीचा नाश्ता आहे आणि तितकाच चविष्टसुद्धा लागतो. खूप मऊसूत आणि जाळीदार हे डोसे तयार होतात आणि सकाळी बनवले तरी रात्रीपर्यंत अगदी तसेच मऊसूत राहतात. त्याचबरोबर या मऊसूत डोस्यांसोबत खाण्यासाठी मी नारळाची तडका देऊन तुम्हाला चटणीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आणि त्या बाउलमध्ये घरातल्या वाटी किंवा पेल्याचा वापर करून अर्धा पेला भरून मी इथे नेहमीचाच आपला जो जाड रवा असतो तोच घेतला आहे. इथे बारीक रव्याचा वापर केला तरीही चालेल, कोणताही रवा वापरायचा काहीच हरकत नाही. आता या रव्यामध्ये त्याच पेल्याने मी 1/3 कप म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी दही घालून घेणार आहे. आता हा रवा आणि दही व्यवस्थित एका चमच्याने एकत्रित करून घ्यायचा. आधीच पाणी घालायची घाई करायची नाही. दह्यामध्ये केवढा रवा भिजतोय ते पहिले चेक करायचं आणि मग गरज लागली तरच पाणी घालायचं. इथे थोडंसं घट्टसर मिश्रण आहे त्यामुळे मी 2-3 चमचे ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हा रवा आणि दही व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे. आता हे आपल्याला झाकून 5 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचं, म्हणजे रवा छानपैकी फुलून येईल. आता मी इथे दुसरं एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा पेला भरूनच पोहे घेणार आहे. आपले जाड कांदे पोह्याचे पोहे असतात ते मी वापरले आहेत. आता हे पोहे आपल्याला एका पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये काही धूळ घाण असेल तर ती निघून जाईल. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सुद्धा पोहे आपल्याला रव्यासोबतच 5 मिनिटं भिजवत ठेवायचे आहेत. इथे 5 मिनिटं झाली आहेत. आपण बघूया पोहे छानपैकी भिजले गेलेत. अगदी हाताने असंच त्याचा चुरा होतोय, एवढे मस्त मऊ भिजले गेले आहेत. रवासुद्धा छान फुलून आलाय. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे जे भिजवलेले पोहे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि सोबतच हा भिजवलेला रवासुद्धा घालून घ्यायचा आहे. आधी हे मिश्रण पाणी न घालताच आपल्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे आहेत आणि गरज लागली तरच नंतर पाणी घालायचं आहे. थोडंसं 3-4 चमचे मी ह्यामध्ये पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे पोहे आणि रवा पाणी घालून छानपैकी बारीक मी पेस्ट करून घेतली, ती आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि मिक्सरमध्ये जी उरलेली पेस्ट आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सर फिरवून ती ह्यामध्ये पेस्ट ॲड करणार आहे, म्हणजे ती पेस्ट आपली वाया जाणार नाही. आता हे मिश्रण एका चमच्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये ज्या पेल्याने मी रवा आणि पोहे मोजलेले त्याच पेल्याचा वापर करून एक पेला भरून तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठामुळे छान असे मऊसूद डोसे तयार होतात.
आता हे तांदळाचं पीठसुद्धा एका चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. किती घट्ट होतं ते बघायचं आणि गरजेनुसार नंतर आपण त्यामध्ये पाणी घालू. इथे पीठ घट्ट झालं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं अंदाज घेत घेत आणि आपल्याला हे व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या. त्यामुळे इथे मी विस्करचा वापर करत आहे, त्यामुळे लगेच गुठळ्या मोडल्या जातात. तुम्ही चमच्याचा वापरसुद्धा करू शकता. इथे आपल्याला खूप घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही मिश्रण. इथे मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतलं, अगदी सर्व गुठळ्या मोडल्या गेल्या आहेत. तुम्हाला एका पळीने मी इथे दाखवते की मिश्रण किती घट्ट पाहिजे. हे बघा, एका मी पळीने इथे दाखवते, पळीवर पूर्णपणे पीठची लेअर अशी येते, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. पाठच्या बाजूने असं पळीच्या बघायचं व्यवस्थित, असं जसे आपण नेहमी डोसे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची, मध्यम. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच मी त्याच चमच्याने छोटा चमचा भरून पिठी साखर घालून घेणार आहे. पिठी साखरेमुळे डोस्याला छान असा रंग येतो. आता पिठी साखर आणि मीठसुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित विरघळेपर्यंत एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये सर्वात शेवटी मी पाव चमचा भरून खाण्याचा सोडा यामध्ये घालणार आहे. खाण्याच्या सोड्यामुळे छान अशी आपल्या डोस्याला जाळी पडेल. तुम्हाला जर खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर इथपर्यंत हे मिश्रण असंच तयार करून तुम्ही रात्री आंबवायला ठेवू शकता आणि सकाळी त्याचे डोसे करू शकता. सोडा घातल्यानंतर एकाच दिशेने आपल्याला साधारण अर्धा मिनिटं हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान सगळीकडे सोडा व्यवस्थित विरघळला जाईल. आता मी गॅसवर एक नॉनस्टिक तवा गरम करत ठेवला आहे आणि त्याला थोडंसं ब्रशनी तेल लावून घेणार आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मग ब्रशनी तेल लावून घ्यायचा आणि आता हे तेल मी एका टिश्यू पेपरने पुसून घेणार आहे. गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि आता यावर आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं ते मिश्रण 2 पळी मी घालून घेणार आहे. फक्त आपल्याला मिश्रण असं पळीने ओतून घ्यायचं, अजिबात ते पसरवायचं नाही आणि गॅस कमी जास्त करायचा नाही, मध्यम आचेवरच पहिल्यापासून शेवटपर्यंत ठेवायचा, म्हणजे या डोस्याला छान अशी जाळी पडते. तुम्ही जर गॅस मंद आचेवर ठेवला तर या डोस्याला छान अशी जाळी पडणार नाही, त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. मध्य ते थोडासा मोठ्या आचेवरच गॅस ठेवायचा. डोस्याचं वरचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं की ह्यावर तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही घालू शकता. मी इथे साजूक तूप घालत आहे. आता थोडासा डोसा वरून कोरडा झाला, मिश्रण हलकंसं कोरडं झालं की लगेचच हा आपल्याला डोसा उलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला काही सेकंदच, अगदी अर्धा मिनिट शिजवून घ्यायचा. इथे अर्ध्या मिनिटाने दुसऱ्या बाजूने पण डोसा चांगला शिजवून झाला असेल तो आता मी उलटवून घेते. इथे आपला जाळीदार स्पंजी डोसा तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोसेसुद्धा करून घेणार आहे. फक्त पळीने आपल्याला बॅटर घालायचं आहे, अजिबात ते पसरवायचं नाही आणि गॅसची आच ही मध्यम आचेवरच ठेवायची आहे. थोडंसं वरून कोरडं बॅटर झालं की हा डोसा उलटवून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने अर्धा मिनटं आपल्याला शेकून घ्यायचा आहे. छान अशी सुंदर या डोस्याला जाळी पडते आणि हे तितकेच डोसे मऊसूतसुद्धा तयार होतात. अगदी सकाळी केले तरी रात्रभर तसेच मऊसूत राहतात आणि चविष्ट देखील लागतात. एकीकडे मी सर्व डोसे बनवून घेते आहे, तोपर्यंत आपण झटपट नारळाची चटणी तयार करू. त्यासाठी इथे मी काही ओल्या नारळाचे तुकडे, 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि 2 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे भरून भाजकी चणा डाळ घालून घेणार आहे, यामुळे चटणीला खूप छान स्वाद येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला आधी असंच फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून तुम्हाला किती पातळ घट्ट चटणी हवी आहे त्यानुसार चटणी बनवून घ्यायची. इथे मी एका बाउलमध्ये आता ही बनवलेली चटणी काढून घेणार आहे. इथे मी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवली आहे, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट पण नाही. आता हे चटणीला झटपट असा तडका करून घेऊ. त्यासाठी तडका पॅन मी गॅसवर ठेवला आणि त्यामध्ये 2 चमचे भरून तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा भरून उडदाची डाळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हिंग घालून घेणार आहे. इथे आपला तडका तयार आहे आणि हा तडका आता मी चटणीवर घालून घेणार आहे. इथे आपली ओल्या नारळाची झटपट तडकावाली चटणीसुद्धा तयार आहे. इथे मी सगळे डोसे तयार करून घेतले आहेत आणि सोबतच आपण जी तयार केलेली ती तडकावाली ओल्या नारळाची चटणी. हे बघा, डोस्यांना किती सुंदर अशी जाळी आली आहे आणि अगदी मऊसूत आपले डोसे तयार झाले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. इथे मी दुसरा डोसासुद्धा दाखवते, बघा किती जाळीदार झाला आहे आणि तितकाच मऊसूतसुद्धा. अर्धा अर्धा पेल्याच्याच मापाने 8 ते 9 डोसे आरामात तयार होतात आणि अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत हे डोसे तसेच मऊसूत राहतात. जितके पौष्टिक आहे तितकाच पोटभरीचा सुद्धा हा नाश्ता आहे. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हा नाश्ता देऊ शकता, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. विशेष म्हणजे हे 10 मिनिटातच तयार होतात. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट चविष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.